ज्या महान क्रांतिकारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावानं जे विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठाच्या नावाच्या कॉलेजमध्ये, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे या ठिकाणी रेसिड्यू फ्री फार्मिंगचं एक ॲग्री एक्सपो होत आहे, ज्याचे लाईव्ह प्लॉट्स तुमच्या उजव्या बाजूला माझ्या आहेत. 81 प्लॉट टोटल केलेले आहेत, त्यामध्ये 51 क्रॉप आहेत. प्रत्येक पुणेकरांना चांगलं खायला मिळावं म्हणून त्यांनी पुण्यात यावं, चांगलं खाऊ घालावं. कारण आपण आता फॅमिली डॉक्टर ठेवलेला आहे, त्यानुसार आपण फॅमिली फार्मर एक मित्र बनवावा आणि चांगलं खावं. चांगलं म्हणजे कोणतं? विषमुक्त अन्न खावं. यासाठी प्रत्येक पुणेकरांनी इथे यावं, पाहावं आणि त्यासोबत आपल्या गावाकडच्या भावाला शेतीमधला वाढलेला खर्च कमी करण्यासाठी जी टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे ती पाहण्यासाठी इथं यावं. इथं आल्यानंतर त्याचा खर्च कमी होणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये आम्ही शाळांना आव्हान केलेलं आहे, विद्यार्थ्यांनी सकाळी गर्दीच्या ठिकाणी कमी यावं, कमी गर्दी असताना यावं आणि छानपैकी सगळं पूर्णपणे प्रात्यक्षिक पाहावेत. कुठले पिकं, ते दोन प्रकारचे इथं प्रकार केलेत, भाजीपाला आणि जनावरांचा चारा. पहिल्या वर्षी आमचा हा उपक्रम आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये शेतकरी आणि तरुणांनी यावं आणि संध्याकाळी पुणेकरांना सवय आहे, दुपारनंतर छानपैकी बाहेर पडावं, इथं यावं, मुलांसहित यावं, पूर्ण प्लॉट्स पाहावेत, पिकं पाहावेत, मुलांना दाखवावेत आणि संध्याकाळी स्लो फूड, जसं आपण फास्ट फूड खातो तसं इथं क्वालिटी स्लो फूड खावं आणि या एक्झिबिशनचा किंवा या कृषी प्रदर्शनाचा फ्रुटफुल असा आनंद घ्यावा. सर्वांना आमचं आव्हान आहे की या ठिकाणी दिनांक 6 ते 10 मार्च सकाळी 9 ते 9 या वेळेमध्ये कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे, म्हसोबा गेटवरून तुम्हाला एंट्री मिळेल आणि सिंचन भवन म्हणून एंट्री मिळेल. दोन्ही ठिकाण तुम्हाला एंट्री करता येईल. ही एंट्री टोटली मोफत आहे. सर्वांनी यावं, एक टेक्नॉलॉजीचं सुंदर नॉलेज घेऊन जावं. धन्यवाद.